आमची मागणी अशी आहे की दुसरा आणि चौथा शनिवार तसेच शासकीय सुट्टीच्या दिवशी कर्मचाऱ्यांनी काम केल्याचा मोबदला शासनानं द्यावा अशी आमची मागणी आहे आणि यासाठी शासनानं तेवीस फेब्रुवारी दोन हजार वीस ला शासकीय जी आर सुद्धा काढलेला आहे याच्यात आणि सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस ला या, या, या संदर्भामध्ये शासनाने यांना पत्र पाठवलं हो होतं की यांची माहिती कळवा कर्मचाऱ्यांची किती देय दे आहे तर यांनी गेल्या अठरा महिन्यापासून आमच्या मागणीच्या संदर्भामध्ये याने, मा याने कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही करतो आता करतो मग करतो आम्हाला कळालंच नाही आम्हाला असंच नाही म्हणून विविध कारण पुढे करून ते काम करत नाही त्यामुळं आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि जर आमच्या मागण्या जर वेळेत मान्य नाही झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि यांच्या संदर्भामध्ये आम्ही मंत्रालयावर सुद्धा आंदोलन करणार आहोत प्रजासत्ताक दिनाचं आज दिवस आहे प्रजासत्ताक दिवस आहे भारत स्वतंत्र झालेला आहे परंतु खऱ्या अर्थानं आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं नाही कर्मचारी रात्रंदिवस काम करणारे त्यांना त्यांचा अधिकाराचा मोबदला जर मिळत नसेल तर या स्वातंत्र्याला आम्ही करायचं काय आणि स्वातंत्र्य आहे की नाही हे शोध घेण्यासारखी चिंतित विषय झालेला आहे त्याच्यामुळे आम्ही शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो की या ज्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर त्यांनी सोडवल्या पाहिजे ंगारी खंगारि सभ